दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पांडुरंग प्रतिष्ठान यांच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती या परिसरामध्ये आषाढी एकादशी निमित्त कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महामहोत्सव कृषी पंढरी 2024 या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं काल. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, पांडुरंग कारखान्याचे अध्यक्ष प्रशांतराव परिचारक, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, तसेच बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजूभाऊ गावडे व संचालक मंडळ उपस्थित होतं. यावेळी बोलताना प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे भीमा नदीवर बॅरेजेस बांधण्याची मागणी केली. आपण अनेक वेळा ही मागणी केल्यास त्यांनी सांगितलं, ujani धरणावरचा ताण कमी करण्याकरता म्हणून भीमा नदीवर बॅरेजेस बांधावेत आणि सिंचनाकरता पाणी उपलब्ध करून द्यावं अशी त्यांनी मागणी केली. यावर मुख्यमंत्र्यांनीही सकारात्मक भूमिका घेत परिचारकांना आम्ही नेहमीच सहकार्य करतो आणि परिचारकांनी हे सांगितलेले जे काम आहे ते तातडीनं आम्ही मार्गी लावू असं आश्वासन दिलं आणि यापुढेही प्रशांत परिचारक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पाठीशी आमची ताकद राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पहा काय म्हणाले प्रशांत परिचारक आणि यावर एकनाथ शिंदे यांनी दिलेलं उत्तर.
पाणी आणि वीज या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या निमित्तानं आपले साहेब इथं आले, मुख्यमंत्री आले, त्यांच्यापुढं एवढं सांगणार आहे की शेतकऱ्याला, सोलापुरातल्या शेतकऱ्याला कायमस्वरूपी साहेब पाण्याचं नियोजन होण्याकरता उजनीवरती खूप ताण आहे. ujani धरणापासून कर्नाटकच्या बॉर्डरपर्यंत जर चांगल्या पद्धतीनं जर बॅरेजेस उभा राहिले आणि ओपन फ्री कॅचमेंटमधलं पाणी जे कर्नाटकला वाहून जात आहे ते जर अडवलं तर उजनीवरचा खूप मोठा ताण या निमित्तानं कमी होणार आहे. त्यामुळं सातत्यानं हा विषय येतो, त्याच्यामध्ये आपण लक्ष निश्चितपणे घालताल.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जे जे काही करताय त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. सरकार आपल्यासोबत आहे. आणखी काही योजना ज्या आहेत, ज्या ज्या काही योजना मगाशी उजनीवरचं आपण सांगितलं त्या बाबतीमध्ये देखील आपण नदीवरच्या बॅरेजच्या बाबतीमध्ये सांगितलं. मी आपल्याला एकच सांगतो, आपलं सरकार यायच्या अगोदर चंद्रकांत दादा इकडं आहेत, मी आणि देवेंद्र फडणवीस दोघांनी पहिली शपथ घेतली. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्याच्या बाजूचा निर्णय घेतला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. प्रत्येक कॅबिनेटमध्ये बघितलं आम्ही, प्रत्येक कॅबिनेट बघा की शेतकऱ्याला जे पाहिजे. सिंचन प्रकल्प मागच्या सरकारने फक्त 4 केले, तुम्हाला माहीत आहे. आपल्या सरकारने 122 सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे बॅरेजचा विषय जो आहे तोही आपण सोडवू. शेवटी जमीन आहे पण ती इरिगेटेड झाली पाहिजे, सिंचनाखाली आली पाहिजे, हाच आमचा सरकारचा आपला भूमिका आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने शेती करताय वेगवेगळ्या, म्हणजे तिथून मगाशी मला त्यांनी सांगितलं डाळिंबवाल्यांनी 11 लाख रुपये एकरी एकरी 11 लाख रुपये एकर. असं सगळ्यांना तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना त्याचं तुम्ही हे केलं पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, क्लस्टरची शेती केली पाहिजे, समूह शेतीचा विकास. आणि त्यामुळे ज्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्ती मिळतील, त्यांचं आयुष्य सुखी होईल, समाधानी होईल, यासाठी आपण जे जे काही लागेल ते सरकार म्हणून आम्ही करू, एवढीच खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
आषाढीच्या महासोहळ्याकरता पंढरपूरमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे नगर परिषदेच्या वतीने हार्दिक स्वागत. यात्रेकरूंना नम्र आवाहन आहे की या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे, असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. उघड्यावर शौचास बसू नका. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करा. पत्रावळी व द्रोणचा वापर करताना प्लास्टिक व थर्माकॉलचा वापर करू नका. कचरा व्यवस्थापन करण्याकरता सहकार्य करा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नका. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरमधील पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे, उघड्यावरील पदार्थ खाऊ नका. धोकादायक इमारतीमध्ये राहू नका. पार्किंगच्या व्यवस्थांच्या ठिकाणीच वाहनं लावा. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नका. या सूचनांचे पालन करावे, असे नम्र आवाहन नगर परिषदेच्या वतीने.